सुप्रभात, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर yesmeshruti vlog चौथा. आणि सर्वात प्रथम गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि चला पाहूयात मग माझ्या घरातला गणपतीचा पहिला दिवस कसा जातोय. इथे वाल सोलायचे आहेत अजून.
वालला वाटण नको ना अभय,
आणि दीदी इथे
ते गोडच होईल ग.
नैवेद्याची तयारी करते. दीदी
रे मध्ये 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 येत राहते.
अजून काय झालं नाही. ह्याच्यात काय ठेवलंयस दीदी?
साबुदाणा चिक्की. हरतालिका फास्ट.
वाजलेत 11:30. बाप्पाची पूजा होते आता. नैवेद्याचं चालू आहे. मी पण अंघोळ करून घेते. काहीच मोदकाचं चून अशा प्रकारे दीदीने करून ठेवलं आहे इथे पहिल्यांदा. ते चून पातळ होत होतं म्हणून दीदी घाबरलेली, कसं होतंय कसं होतंय, पण तिने शेवटीला करून दाखवलं.
हे तुझी चैन काढ ग.
तर मग हे घेतलं आहे तांदळाचं पीठ. आता त्याच्यात पाणी टाकून मळायचं आहे. मग मळल्यावर मोदक करायचे असं असं असं, आणि त्याच्यात चून घालून मस्तपैकी मोदक रेडी करायचे. मोदक करायचे आणि मोदक रेडी करायचे. <laughs> मी करणार आहे यावेळेस मोदक. मी पण दीदीला हात लावणार आहे. मी साच्यात करणार आहे मोदक, साच्यात. दीदीला हाताने येतात पण मी साच्यात करणार आहे.
इथून जरा कचरा काढला असतास तर.
नाही, राहू दे, एकदाच करते. <laughs> मी आज सध्या असिस्टंट आहे दीदीची. मम्मीला आमच्या आराम आहे आजच्या दिवस फक्त. उद्यापासून मम्मी पण येईल करायला सगळं. मग मला सुट्टीच सुट्टी.
वाव, काय स्मेल येतोय. वाटण कमी, वाटण कमी पडलंय का?
शिजलाच नाही. <laughs> वाटण बरोबर होतं, पातळ झालं वाटण.
शिजतोय. किचन साफ करून घेतलं नाही.
Blogger Rosh Rosh <laughs> Follow back नाही देता काहीची.
Rosh 0708 follow me. ही का तू?
हळू.
किती मोदक करायचे? 5, 4.
माझा बाप्पा खाईल. एक जरी खाल्ला ना ह्याच्यातला तरी खूप. ते पण हा हे मळल्यावर मी घेऊ काय करायला बघ, हे बघ होतंय तसं मम्मी करते तसं.
काय?
ते झाल्यावर डायरेक्ट मला हे करायचं ना, साच्यात टाकायचं.
मळ ते बाई आणि मोदक चांगला.
साच्याला असं तेल लावायचा छान. मग तो बंद करू ना.
हम्म.
आणि आता पीठ टाकू त्याच्यात.
हम्म.
केवढा
छोटासा गोळा घे.
एवढा
छोटा कर अजून गोळा.
मास्टर चिडली. एवढा
हम्म.
तो ह्याच्यात असा घुसवायचा. मेक शुअर तुमचे हात जरा तेलकट असतील, म्हणजे तुम्ही पीठ जास्त चिकटणार नाही तुमच्या हाताला. मलाच मोदक येत नाही आणि मी शिकवते. <laughs> आणि तो आकार घेतो मोदक आपोआप. तुम्हाला काय जास्त करायची गरज नाही, फक्त प्रेस नीट करा, नाही तर मोदक फाटू शकतो ना दीदी.
हम्म.
नंतर चून टाकायचे तुम्हाला, चून, मोदकाचं चून. एवढं टाकू का?
हम्म.
जास्त होईल असं वाटतंय, जातच नाही तेवढं.
तो काय गेला?
तेवढा गेला. प्लेट लावायची ना खालतून,
हम्म.
नंतर ही अशी थोडीशी घ्यायची आणि प्लेट लावायची. गणपती बाप्पा मोरया. दीदी उघडते आम्ही. <laughs> काय झालं तर मास्टरला शिव्या घालायच्या. 1 2 3. हो
काढतो हातात.
गणपती बाप्पा मोरया, मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया. वा, इथे थोडासा फाटलाय गाईज, पण बाकी बघ मस्त झालाय मोदक.
काय?
मोदक बघण्यासारखा झालेला आहे. मम्मी काहीतरी तिथे शिव्या घालते, पण जाऊ दे. हा झाला साच्यातला मोदक. तर तो दीदी दाखवणार आहे आपल्याला, तो हाताने कसा बनवायचा मोदक तो दाखवणार आहे. सो स्टे ट्यून. दीदीला एवढा कॉन्फिडन्स नव्हता म्हणून तिने पहिला 4 घेतले, तर हे असे झाले दीदीचे मोदक. तर हा तुम्हाला दाखवेल की कसा करतात. दीदी स्टेप बाय स्टेप हा.
ए बाई, मला नाही येत.
<laughs>
<laughs> तुझं बोलायचं काम चालू ठेव तू बाई.
हे काय करतेस तू?
ह्याची आधी वाटी तयार करायची अशी.
वाटी सांगत राहा ना, म्हणजे काय करतेस?
तुला दिसतंय ना मी काय करते, मग तू बोल ना.
अरे आपल्या ऑडियन्सला समजलं पाहिजे. आपले ऑडियन्स जर मराठी नसतील तर काय करतील ते?
इसमें 2 चम्मच.
<laughs> नाही, मराठीच बोल. 2 चम्मच.
अशा प्रकारे मी चूर्ण भरून घेतलेलं आहे, चुरण.
हां, सुरण.
चुरण येत नाही मला, पण मी करते.
आणि या निऱ्या करते आता ती.
मिऱ्या पाकळ्या म्हणतात त्याला.
निऱ्या, हां, त्याच त्या पाकळ्या. बाप्पाला एकदम अजीबोगरीब मोदक खायला भेटणार आहेत आज. आता ते झालं तर ते बंद करते.
सर्व दरवाजे बंद करून घ्या.
मस्त झालाय हा मोमोज. मोदक छान झालाय हा. 9, 10, 11, 12, 12 मोदक झाले. हा बघा माझा पहिला मोदक.
मगासपासून साच्यातले करत होती.
आता मी हा मगासपासून साच्यातले करत होती आणि आता केला मी. आणि नाही, हा पहिला मोदक नाही, सॉरी.
हा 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 पहिला मोदक आहे. हा पहिला मोदक आहे.
हा पहिला मोदक.
पण ती एका प्रकारची पणती आहे डिझायनेबल, वरतून वात आली आहे.
त्याच्यानंतर पण त्याच्यानंतर हा सर्वात छान आलाय, सुंदर दिसतोय हा. आमच्याकडे नवीन मेंबर ॲडेड झालाय, विधी शिर्दनकर.
शिरदनकर शिरदनकर.
काकीचे मोदक, काकीने सांगितलं मला मोदक कर कर, तेव्हा केला मी ट्राय. साचा सोडला. गरम गरम मोदक.
ह्याच्यात हात टाक गरम.
किती दळणं केली त्या दिवशी?
एवढं दही
बेसनचा दळला, हे मिक्स पिठाचा एक केला, लाडवाचा एक पीठ दळला, तीन.
थोडं थोडं टाक. हा गणपती बाप्पाचा आहे, हा घरातल्या देवाचा आहे, आणि हा सांग ना हा कोणा,
ऋषी ऋषी ते जेवायला बोलवायला येतात. शंकर पार्वतीला बोलवायला येतात ना कैलासावर,
आता हा तुळशीचा,
आणि तो
तर शंकर पार्वती म्हणतात
हा बाहेर नाही, हा गाईचा,
कुठे बाहेर गाईचा.
काय टाइम नका घालवू, तर गणपतीला घेऊन जा म्हणून सांगितलं.
हा चुलीचा, हा बाहेर ठेवायचा आहे.
ओके.
जेवायला वाढ.
मस्त आले. ह्या घरात एक आरती होते, तिकडे पण आरती होते.
मज्जा येते असं. चारी बाजूने आता हे सूर नुसते ऐक काणी पडणार आहेत. आता आपल्या पण घरातल्या आरतीची वेळ झाली. किट्टोने काहीतरी आणलंय खायला म्हणून त्याला हाकलवली. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. तर मग आरू आणि पप्पा गेलेत नाचायला. आज सगळे घरं घेतील कारण की आज पहिला दिवस आहे. मग उद्या 4 घरं, परवा 5 घरं, गौरीच्या दिवशी फक्त गौरीचीच घरं असं करतात आमच्या इथे. <laughs> तुमच्याकडे काय पद्धत आहे ती नक्की सांगा.